या पुणे मेट्रोच्या
मुळात कसबा मतदारसंघात या शिवाजीनगर ते स्वारगेट अंडरग्राऊंड मेट्रो ही ओव्हरहेड मेट्रोच्या 10 पट खर्चाची असती, परंतु शहराचा विकास झाला पाहिजे आणि मध्यवर्ती भागात विकास होणं, त्याचं पर्यावरणाचं रक्षण होणं, ट्रॅफिकच्या समस्या सोडवणं या सगळ्याचा विचार करून या अंडरग्राऊंड मेट्रोची महायुती सरकारने निर्मिती केली. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या 10 वर्षात मेट्रोचं जाळं हे संपूर्ण पुण्यात आणि देशात हे फार मोठ्या प्रमाणात झालं. आणि त्याचबरोबर पुण्यातील अंडरग्राऊंड मेट्रो ही जी आपल्याला स्वप्नावत वाटत होती की जी आपण आपल्या परदेशातच आपण ती बघत होतो, ती प्रत्यक्षात 90 फूट खालची मेट्रो या ठिकाणी आली. या ठिकाणी कसबा मतदारसंघात सर्व मध्यमवर्गीय माणसं राहतात. आज त्या सर्व भागातील महिला ज्या संस्कृती परंपरा जतन करतात त्यांना सुद्धा ह्या आधुनिकतेची आनंद मिळावा याकरता या मेट्रोची सफर आणि त्याचबरोबर आपल्या संस्कृती आणि परंपरेचं ह्या नवरात्रात आदिमायेचं जो आपला एकंदर प्रकट असती त्या तिचं संरक्षण किंवा तिच्या परंपरा ही जपण्याचं काम ह्या दोन्हीच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे विकास आणि संस्कृतीच्या मिलाप या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
तर किती महिला यामध्ये सहभागी झाल्या आहेत आणि स्वरूप नेमकं काय?
या ठिकाणी किमान 500 महिला आता सहभागी झालेल्या आहेत. याचं स्वरूप असं आहे की मंडईतून आपण ह्या सर्वांना मेट्रोमध्ये बसवणार, शिवाजीनगरला जाणार, शिवाजीनगरमधनं परत ह्या मेट्रोमध्ये येणार आणि आल्यानंतर या ठिकाणी भोंडल्याचा जो आपला नेहमीचा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी त्यांच्या वतीने साजरा केला जाणार. त्यांना आपण प्रसाद देणार आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोप होणार.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या तयारी
नाही, मी सातत्याने काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं आपल्याला स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट सांगतो की स्वामी विवेकानंद परीक्षे असताना आदल्या दिवशी सतार वादन करत होते, त्यांना आवडायचं. तर त्यांना मुख्याध्यापकांनी प्रश्न विचारला, अरे नरेंद्र, उद्या परीक्षा आहे आणि तू हे आज सतार वादन का करतो, तर तू अभ्यास नाही करायचा का? तर तो म्हणला, गुरुजी, विवेकानंदजी म्हणाले की गुरुजी मला माफ करा, परंतु परीक्षा जी आहे ती मी वर्षभर केलेल्या अभ्यासाची आहे, आज केल्याची नाहीये. त्यामुळे मी सातत्याने अभ्यास केला, त्यामुळे मला विश्वास आहे की मी चांगल्या मार्काने उत्तीर्ण होईल. तसंच आम्ही सातत्याने काम करतो, त्यामुळं ती निवडणूक असो किंवा नसो, निवडणूक हा त्याच्यातला एक भाग आहे, परंतु समाजाशी सातत्याने संपर्क ठेवणं, समाजाची सेवा करणं हा आमचा पहिला भाग आहे, तो आम्ही करतो.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.